ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गुहागर मनसेच्या वतीनं मनसे चषक क्रिकेट स्पर्धा सुरू. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजन. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अठराव्या वर्धापन दिनानिमित्त गुहागर विधानसभा क्षेत्र चषक दोन हजार चोवीसच्या क्रिकेट स्पर्धा जानवळे फाट्यासमोरील गोल्डन पार्क येथे सुरू असून या क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन गुहागर तालुका संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी यांच्या हस्ते झाले.
या उद्घाटन कार्यक्रमाला गुहागर विधानसभा क्षेत्र उपजिल्हा विनोद जानवळकर, तालुका अध्यक्ष सुनील हळदणकर, निसार खान, सहसंपर्क अध्यक्ष समीर जोयशी, गुहागर शहर अध्यक्ष नवनाथ साखरकर, सुरेंद्र निकम, उपतालुका अध्यक्ष अमित खांडेकर, जितेंद्र साळवी, सचिन गडदे, स्वप्नील कांबळे, सुहास चौगले यांच्यासह सर्व मनसे सैनिक उपस्थित होते. या स्पर्धेतील विजेत्या संघांना आकर्षक बक्षीस देऊन गौरवण्यात येणार आहे. मनसेच्या वर्धमान दिनानिमित्त गुहागर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे तालुक्यात अनेक समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात आले. शैक्षणिक साहित्य वाटप, रक्तदान शिबिर या उपक्रमाबरोबरच क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. या क्रिकेट स्पर्धेमध्ये एकूण सोळा संघांनी सहभाग घेतला आहे. या स्पर्धेचा अंतिम सामना दहा मार्च रोजी होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.